अधिकारी तुम्ही सांगा, तुम्ही काय उत्तर दिलं? सक्तीच्या रजेवर पाठवल्या जाईल, पाठवलं जाईल. आज पाठवा, आज. आणि हे साताऱ्यातलं आहे आणि मुख्यमंत्री साताऱ्यातले आहे. कशी हिंमत केली त्यांना, कशी हिंमत केली? अरे जिथं वाघ असतं.
बच्चूभाऊ.
मला वाटतं या सभागृहामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त वेळ अधिकाऱ्याच्या कामचुकारपणामुळे जातो. तारांकित सगळे जर तपासले आणि या प्रश्नाचं जर संशोधन केलं, विधानसभेच्या कामकाजाचं संशोधन होणं गरजेचं आहे की कोणते कामं जास्त येतं, प्रश्न कोणते जास्त येतं. एकतर अधिकाऱ्याच्या नाचुकीमुळं, त्यांच्या भ्रष्टाचारामुळं आमच्या सभागृहाचा हा वेळ जातो. हे कायदेमंडळ आहे आणि आम्हाला सभागृहात वेळ घालावं लागतं. कायदा केल्यानंतर अंमलबजावणी होत नाही म्हणून हे अतिशय दुःखाची गोष्ट आहे. तालिका अध्यक्ष म्हणून तुम्ही हे खरं तर निर्णय घेतला पाहिजे का असे अधिकारी तुम्ही सांगा, तुम्ही काय उत्तर दिलं? सक्तीच्या रजेवर पाठवल्या जाईल, पाठवलं जाईल. आज पाठवा, आज. आणि फौजदारी गुन्हे दाखल का नाही करत त्याच्यावर? त्यांना फसवलंय त्या माणसाला, तिथे त्याला हेलपाटे मारावे लागले कोर्टामध्ये, त्याचं शारीरिक नुकसान झालं, वेळ गेला, वय गेलं, आयुष्य गेलं. आणि या दरम्यान जर आत्महत्या झाली असते तर या अधिकाऱ्याने काय केलं असतं? भरून दिलं असतंय. काय होतं असं अध्यक्ष महोदय? मग आमचं प्रशासन, तुमच्या मंत्र्याचा कारभार हे साताऱ्यातला आहे आणि मुख्यमंत्री साताऱ्यातले आहे. कशी हिंमत केली त्यांना, कशी हिंमत केली? अरे जिथं वाघ असतं तिथं अशा बकऱ्या गिकऱ्या फिरल्या नाही पाहिजे. मला वाटतं तुम्ही हा वचका दाखवा, त्याच्यावर गुन्हे दाखल करा, फौजदारी गुन्हे, जेवढा खर्च आला अशी ऑर्डर करा, ते सगळे वसूल करा आणि आजच्या सक्तीवर पाठवा.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय बच्चूभाऊंनी.